विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने संपूर्ण देवगिरी प्रांतामध्ये छत्रपती शिवरायांच्या प्रचंड योगदानाचे व पराक्रमांचे स्मरण व्हावे म्हणून राष्ट्र जागरणाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज शौर्य जागरण यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून श्री रेणुकादेवी मंदिराच्या पायथ्याशी नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजता माहूरचे योगी परमपूज्य श्यामबापू भारती महाराज यांच्या हस्ते शौर्य जागरण रथातील छत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करून रथयात्रेला प्रारंभ करण्यात आला. विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेला श्रीकृष्ण जन्माष्टमी दोन हजार चोवीसला साठ वर्ष पूर्ण होत आहे. तसेच छत्रपतींनी स्थापन केलेल्या हिंदवी साम्राज्याला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने वर्षभर देशभरात विश्व हिंदू परिषदेने आपल्या सर्व कार्य विभागाच्या सहभागाने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे प्रांत उपाध्यक्ष सुरेश महाराज, धर्माचार्य नरसिंग महाराज, श्री रेणुकादेवी संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत भोपी, विशेष निमंत्रित अनिरुद्ध केंद्रे, मठ मंदिर प्रमुख रमेशचंद्र दारमवार, किरण ठाकरे, बजरंग दल संयोजक सोनू चौधरी, तालुका संघचालक अनिल कान्हव, संतोष राचेवार, कुंदनसिंह परिहार, नंदकुमार जोशी आदींची उपस्थिती होती. संस्थानच्या वतीने विश्वस्त चंद्रकांत भोपे यांनी वरील मान्यवरांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.